The news line, अचूक वेधक.
आगामी सण व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस अधीक्षक तुषार जोशी व कराडच्या DYSP Shrimati Rajshri Patil यांनी अवैध व्यवसाय व अग्निशस्त्र धारकांविरोधात कठोर मोहीम राबवण्याचे निर्देश दिले होते. या अनुषंगाने दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील यांना खात्रीशीर माहिती मिळाली की स्वप्नील प्रदीप जाधव, वय वर्ष 27, राहणार सुलतानपूर MIDC Wai व अजय संजय लादे, वय वर्ष 33, राहणार सुलतानपूर MIDC Wai, मूळगाव गोवारे हे दोघेजण मोजे गोवारे, तालुका कराड येथील गजानन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या परिसरात बेकायदा अग्निशस्त्र बाळगून वावरत आहे. त्या आधारे पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. अंगझडती दरम्यान त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल, चार जिवंत राऊंड तसेच दोन मोबाईल फोन अशा एकूण 94,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपी विरुद्ध कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटकही करण्यात आली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी अमित बाबर, पोलीस अंमलदार प्रवीण पवार, सागर बर्गे, दीपक कोळी व मयूर देशमुख यांनी केली. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
The news line, अचूक वेधक.